नमस्कार मंडळी, चला तर मग होळी स्पेशल मी इथे पोळी बनवलेली आहे पुरणाची. तर ही मला ऑर्डर आली होती. तर दोन व्यक्तींसाठी या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. बघू शकता पुरणाची पोळी एकदम मस्त अशी टम्म आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर इथे आमच्या सोसायटीमध्येच एक जणांनी मला ऑर्डर दिली होती दोन व्यक्तींसाठी. तर ती ऑर्डर मी आज पहिल्यांदाच मला अशी ऑर्डर आलेली आहे. त्यासोबत मी कटाची आमटी देखील बनवली होती आणि तीसुद्धा एक वाटीमध्ये दिलेली आहे. त्यांनी फक्त पुरणाच्या पोळ्याच ऑर्डर केल्या होत्या, तर मी आमटीसुद्धा दिली आहे एक वाटी भरून. चला तर मग कशी बनवली ही ऑर्डरसाठी मी पुरणाची पोळी तुम्हाला दाखवते. तर इथे एक वाटी भरून मी हरभरा डाळ घेतलेली आहे. हिला स्वच्छ निवडून घेतलं, त्यानंतर ना हिला धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. तर ही ऑर्डर जी आहे मला पहिल्यांदाच आलेली आहे पुरणाची पोळीची. तर म्हणजे एक फॅमिली आहे त्यांच्यासाठी पुरणाची पोळी बनवलेली होती. तर खूप मस्त होत बनवली होती, त्यांना खूप आवडली. आणि कटाची आमटी नव्हती केली त्यांनी ऑर्डर, तरीसुद्धा मी दिलेली होती. त्यांना कटाची आमटीसुद्धा भरपूर आवडलेली आहे. चला चला तर मग डाळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेतलेली आहे. आता एका कुकरमध्ये हिला टाकून घेऊयात आणि पाच सहा शिट्ट्या होईपर्यंत डाळ एकदम मस्त अशी शिजून घेऊयात. तर इथे मला कटाची आमटी देखील बनवायची आहे, त्यामुळे मी पाणी जास्त टाकणार आहे. तर एक वाटी जर डाळ असेल तर यामध्ये सहा ते सात वाट्या पाणी टाकायचं. या वाटीनेच मी मोजून टाकणार आहे. तर तुम्हाला जर कटाची आमटी वगैरे बनवायची नसेल तर तुम्ही चार ते पाच वाट्या देखील इथे पाणी टाकू शकता. चला तर मग इथे मी सहा ते सात वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं, म्हणजे यामध्ये आपण तेल किंवा तूप टाकायचं आहे, जेणेकरून डाळ व्यवस्थित अशी शिजेल आणि उतूसुद्धा येणार नाही जास्त. तर आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते एक चमचा भरून आणि झाकण बंद करायचं. यामध्ये हळद टाकलेली नाही तर आपण पिठामध्ये हळद टाकणार आहोत. कुकरचं झाकण बंद केलं आणि सहा सात शिट्ट्या होईपर्यंत डाळ एकदम मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने या पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण इथे पोळीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर पोळीसाठी पीठ मळताना पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे जर जास्त जाड पीठ असेल तर ते पोळीसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची पोळीला छान रंग येण्यासाठी, जास्त टाकू नका नाहीतर मग पोळी ही कडक होऊ शकते. आता पुन्हा एक चमचा भरून तेल टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही पोळी बनवलेली आहे. इतकी मस्त तयार होते, एकदम मऊ लुसलुशीत ही पोळी झालेली आहे. तर ऑर्डर घेताना एकदम व्यवस्थित अशा पोळ्या बनवलेल्या आहेत. तर मला पहिल्यांदाच ही ऑर्डर आलेली, पुरणपोळीची ऑर्डर मी पहिल्यांदाच घेतलेली आहे. थोडं किचकट काम असतं, परंतु एकदम मनापासून केलं तर एकदम व्यवस्थित होतं. फक्त एका दोन व्यक्तींसाठी पुरणाची पोळी बनवलेली होती. तर सकाळी बनवली होती आणि संध्याकाळी पुन्हा आमच्यासाठी होळी स्पेशल बनवलेली होती.
चला तर मग इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात, म्हणजे पीठ एकदम सॉफ्ट असं तयार होईल. थोडंसं अशा प्रकारे जोर देऊन जर मळलं पीठ तर एकदम मस्त अशा पोळ्या तयार होतात, अजिबात फुटत नाहीत. चला तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, पुन्हा या तेलामध्ये छान हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं, जेणेकरून पीठ सॉफ्ट होईल आणि पोळ्यासुद्धा एकदम मस्त तयार होतील. एकदम व्यवस्थित अशा बनवलेल्या आहेत, म्हणजे समोरच्याला सुद्धा आवडल्या पाहिजेत. इतके कष्ट घ्यावे लागतात, काही ऑर्डर वगैरे असेल तर एकदम व्यवस्थितच बनवावं लागतं. चला तर मग इथे आता पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं कडक वाटलं म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं दोन तीन थेंबांनी. तर आता पीठ छान मळून झालेलं आहे, याला साईडला ठेवूयात असं झाकून. त्यानंतर पीठ मळून झाल्याच्या नंतर आपण डाळसुद्धा शिजून झालेली आहे, तर ती डाळ बघूयात. आता कुकर मी खोलून बघते तर बघू शकता डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. थोडंसं पाणीसुद्धा आहे, म्हणजे कटाची आमटी बनवायची आहे ना, त्यासाठी हे पाणी वापरायचं आहे. तर डाळ मस्त शिजलेली आहे, थोडीशी डाळ काढून ठेवत आहे कटाच्या आमटीसाठी. चला तर आता हे पाणी एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात, म्हणजे डाळ ओतून घ्यायची आणि पाणी साईडला करायचं आहे. त्यानंतर या डाळीमध्ये आपण गूळ मिक्स करणार आहोत. जेवढा आपण इथे डाळ घेतलेली आहे ना तेवढाच आपल्याला त्या गूळ देखील वापरायचा आहे. आता ही डाळ चाळणीत ओतून घेतलेली आहे, पाणी साईडला केलं. त्यानंतर एक कढाई घेतली, कढाईमध्ये ही डाळ ओतून घ्यायची आहे आणि जेवढी आपण इथे डाळ घेतलेली होती शिजवण्यासाठी तेवढाच इथे गूळ वापरायचा. हे परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे जेवढी डाळ घेऊ ना तेवढाच इथे गूळ वापरायचा असतो. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर साखरसुद्धा एवढीच वापरायची आहे. चला तर मग आता यामध्ये एक जायफळ जे आहे ना मी थोडंसं किसून घालणार आहे. त्यानंतर इलायची पावडरसुद्धा टाकूयात, नंतर टाकणार आहे. आता फक्त जायफळ किसून टाकते आणि कमी गॅस ठेवून गॅसवरती आपण ही डाळ जी आहे, डाळ आणि गुळाचं जे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात आणि एकदम घट्ट होईपर्यंत याला शिजून घेऊयात. खूप मस्त पोळी होते, एकदम मऊ लुसलुशीत तयार होते, अजिबात कडक होत नाही. त्यामुळे अशा प्रकारची पोळी जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ऑर्डर जर घ्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर घेऊ शकता, काही अवघड नाही हे काम. तर मी पहिल्यांदा ऑर्डर घेतली तरी धाकधूक होती, परंतु पहिल्यांदाच ऑर्डर घेतलेली होती पुरणाच्या पोळीची. तर ज्यांनी ऑर्डर घेतलेली होती ना त्यांना खूप आवडलेली आहे पुरणाची पोळी, खूप चविष्ट झालेली होती. चला तर मग आता एक चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता छान मिक्स करून घेऊयात. इलायची पावडर म्हणजे मी इलायच्या काही आणि साखर मिक्स करून बारीक केलं होतं मिक्सरमध्ये, त्यातलं एक चमचा टाकून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घेतलं, घट्ट झालेलं आहे बघू शकता. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका चाळणीमध्ये गरम असतानाच आपल्याला हे पुरण काढून घ्यायचं. तर गरम असल्यावरती डाळ ही कडक होत नाही, लगेच पुरण तयार होतं. नाहीतर मग थंड झाल्याच्या नंतर डाळ थोडी कडक व्हायला सुरुवात होते आणि पोळीसुद्धा छान बनत नाही किंवा पुरणसुद्धा छान होत नाही. तर इथे पुरणाची चाळणी घेतलेली आहे, यावरती पुरण टाकून घ्यायचं आहे. गरम असतानाच तांब्याने, ग्लासने किंवा मग तुम्ही लाकडी मॅशर वगैरे असेल तर त्याने सुद्धा हे मॅश करून घेऊ शकता.
चला तर मग लगेच गरमागरमच आपण हे पुरण काढून घेणार आहोत. दोन व्यक्तींसाठी हे पोळ्या भरपूर तयार होतात. सहा ते सात पोळ्या सहज तयार होतात. एक लाकडी मॅशरने छान मिक्स करून घेतलेला आहे आणि पुरण बघू शकता मस्त चवीचं इथे पुरण तयार झालं आहे. घरामध्ये घरभर वास सुटलेला आहे, एकदम गोडवट असा खूप मस्त तयार होतात त्या पोळ्या. चला तर मग आता मस्त याला मॅश करून घेऊयात. गरमागरम पुरण बघू शकता आपल्या इथे तयार झालेलं आहे. जर आजची पुरणाची रेसिपी किंवा पोळीची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा. तुम्हीसुद्धा ऑर्डर जर येणार असतील किंवा आल्या असतील तर तुम्ही नक्कीच ऑर्डर घ्या, कारण व्यवस्थित जर पोळ्या बनवल्या तर सहज तयार होतात. तर बघू शकता मस्त एकदम अशा पोळ्या आपल्या इथे बनणार आहे. तर पुरणसुद्धा छान तयार झालेलं आहे. पुरण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच पोळ्या बनवायला घेऊयात. म्हणजे आपलं जे पीठ भिजवलं होतं ते एकदम छान असं भिजलं गेलेलं आहे. आता पीठ अगोदर बघू शकता किती सॉफ्ट दिसत आहे. आता थोडंसं मळून घेतलं. त्यानंतर एका पोळीच्या आकाराचा इथे उंडा काढ काढून घेतलेला आहे. जास्त मोठी जर वाटत असेल तर अजून तुम्ही उंडा काढून घेऊ शकता. तर कोरडं पीठ घेतलं आणि पुन्हा याच्यावरती हे पीठ छान असं घोळून घेतलेलं आहे. आता लाटण्याने किंवा तुम्ही अशा प्रकारची वाटी देखील बनवू शकता किंवा मग लाटण्याने सुद्धा याला लाटून घेऊ शकता. परंतु अशी वाटी जर केली तर पुरण भरायला सुद्धा सोपं जातं. चला तर मग दोन्ही अंगठ्याने आपण छान अशी वाटी बनवून घेणार आहोत. तर एकदम खोलगट अशी वाटी बनवायची म्हणजे पारी बनवायची, यामध्ये भरपूर पुरण भरायचं आहे. म्हणजे पुरणामुळे पोळी एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत तयार होते. जेवढं पीठ घेतलं तेवढंच इथे मी पुरण देखील घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणवरती येणार नाही आणि पोळीसुद्धा फुटणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे वरती मोदकाच्या आकाराचा याला आकार द्यायचा आणि वरचा जो उंडा एक्स्ट्राचा असेल तो काढून ठेवायचा किंवा जो मला वाटत असेल ठेवायचा, छोटी वाटत असेल पोळी तर ठेवू शकता, परंतु मला वाटलं थोडी मोठी होते तर मी उंडा काढून ठेवलेला आहे. नंतर अशा प्रकारे गोल आकार द्यायचा आणि पिठामध्ये घोळून छान अलगद हाताने किंवा हलक्या हाताने पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जातं. चला तर मग हलक्या हाताने पोळी छान अशी लाटून घेऊयात. एकदम झटपट या पोळ्या बनवलेल्या आहेत तरीसुद्धा पोळी अजिबात फुटली नाही. एकदम मऊ लुसलुशीत आणि लोण्यासारखी तोंडात टाकल्यावर वितळेल इतकी मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. चला तर मग हिला मी लाटून घेते. एकदम अलगद हाताने लाटायची आहे, नाहीतर मग जोर दिल्यावर पोळी फुटू देखील शकते. तर इथे पोळी लाटून झालेली आहे. पातळसर पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. बघू शकता किती मोठी पोळी झालेली आहे. चला तर गॅसवर तवा देखील ठेवलेला आहे. थोडंसं तेल किंवा तूप लावून बघायचं, शिंपडून बघायचं, गरम वाटला तर लगेच पोळ्या भाजून घ्यायच्या. चला तर मग आता पोळी तर लाटून झालेली आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल शिंपडून बघितलं, तवा छान गरम झाला. आता पोळी भाजताना तवा हा गरमच असायला हवा जास्त, तर पोळी टाकून घेतली.
आता एका साईडने थोड्याशा बुडबुडे यायला लागल्या की किंवा असं थोडंसं भाजल्यासारखी वाटली तर लगेच पलटून घ्यायची. आता गॅस हा फुल ठेवायचा आहे. बघू शकता पोळी फुगायला सुरुवात झालेली आहे. खूपच मऊ लुसलुशीत ही पोळी तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. अशा जर पोळी फुगत नसेल तर अशा प्रकारे थोडंसं दाबायचं, म्हणजे असं बघू शकता लगेच ऑटोमॅटिक पोळी फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम टम्म आणि चहूबाजूने पोळी आपली छान फुगलेली आहे. लगेच पलटून घेऊयात. आता पलटल्यावरच आपण याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तूपच लावून घेणार आहे. तुपामुळे पोळीची चव खूप मस्त लागते. तूप मी अगोदर वितळून घेतलेलं होतं. त्यानंतर उलटण्यावरती घ्यायचं आणि अशा प्रकारे पोळीला लावून घ्यायचं, म्हणजे पोळी छान अशी खरपूस भाजली जाते. चला तर मग बघू शकता दुसऱ्याही साईडने पोळी छान अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्याही साईडने पलटून टाकूयात. तर सगळ्या पोळ्या मी याच पद्धतीने बनवलेल्या आहेत. एकदम मस्त आणि परफेक्ट या पोळ्या तयार झालेल्या. तर बघू शकता किती मस्त अशी मऊ लुसलुशीत पोळी तयार झालेली आहे. हिला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे तूप लावून. तर पोळी आपली भाजून तयार झालेला काढून घेऊयात. तर कलरसुद्धा मस्त आलेला आहे एकदम छान असा. तर भाजून तयार झाली हिला काढून घेऊयात आणि दुसऱ्याही पोळ्या याच पद्धतीने लाटून आणि भाजून घेऊयात. तर एकदम मस्त अशी खरपूस रंगावरती पोळी भाजली गेलेली आहे. तुम्हाला मी अजून एक लाटून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल कशी मी लाटलेली आहे. तर असाच उंडा घ्यायचा, त्यानंतर अशा प्रकारे गोल करायचा, वाटी तयार करायची आणि पुरण जेवढं उंडा घेतला तेवढंच पुरण घालून घ्यायचं आणि अशा प्रकारे याला बंद करून घ्यायचं आहे आणि छान अशा हलगत हाताने किंवा हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर खूप मस्त या पोळ्या तयार होतात, अजिबात फुटलेल्या नाही, मस्त टम्म फुगलेल्या आहे, मऊ लुसलुशीत या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त आणि मोठ्या आकाराच्या पोळ्या झालेल्या आहेत. चला तर या पोळीला सुद्धा आपण छान असं भाजून घेऊयात. तर हिला सुद्धा तव्यावरती टाकून घेतलेला आहे. तुपामध्येच भाजायच्या म्हणजे चव छान लागते. तर दुसरी पोळी छान अशी टम्म फुगलेली आहे, बघू शकता एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत या पोळ्या झालेल्या आहेत. असं टॅप टॅप करून घेतलं की पोळी लगेच फुगते. तर दुसऱ्याही साईडनीला पलटून घ्यायचं. तुपामध्ये छान अशा खरपूस रंगावरती या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. चला तर हिला सुद्धा भाजून घेऊयात आणि नंतर काढून घेऊयात. सगळ्या पोळ्या याच पद्धतीने तयार करून घेऊयात. खूप मस्त अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत, चविष्ट झालेल्या आहेत, एकदम टम्म देखील फुगलेल्या आहेत. आता बघू शकता सगळ्या पोळ्या मी इथे बनवून तयार केल्या. त्यानंतर इथे कटाची आमटी देखील बनवलेली आहे. आता इथे लाईट गेल्यामुळे अंधार दिसत आहे, पण कटाची आमटीसुद्धा एकदम मस्त चविष्ट झालेली आहे. त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेल पाहिजे असेल तर. चला तर मग आता इथे आमटी मस्त बनवून तयार झाली आणि पोळ्यासुद्धा इथे मी दोन व्यक्तींसाठी पाच पोळ्या बनवलेल्या आहेत. बघू शकता किती मस्त चवदार अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. वरचं आवरण एकदम पातळ आहे आणि पुरण आणि पोळी अजिबात वेगळी झालेली नाही, एकदम एकमेकांना चिटक चिटकलेलीच आहे. बघू शकता किती मस्त झालेले आहे. वरचं आवरण एकदम पातळसर झालेला आहे.
तर एकदम मस्त मऊ लुसलुशीत पोळ्या इथे तयार झाल्या. कटाची आमटीसुद्धा दिलेली होती. तर दुधासोबत ही पोळी खूप मस्त लागते किंवा तुम्ही गुळवणी देखील बनवून खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.